नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज खूप आनंदाची गोष्ट आहे की माझे हंड्रेड के कंप्लीट झालेले आहेत. तर प्रत्येकाने सेलिब्रेशन करताना खरंच खूप महत्त्वाची मी सूचना देते की सेलिब्रेशन करताना सर्वांनी काळजी घ्या, कारण का जो जो काही तुम्ही आता बघितला असाल दाजींनी जो फटाका काय बोलतात ना ते आणलं होतं, तर ते जे वेळे ज्या वेळेस असे ते वाजवायला गेले ना त्यावेळेस तो पेटलाच त्यांच्या हातात, तर दाजींचं सुद्धा हात भाजलं. तर सर्वांनी काळजी घ्या. आणि दुसरा पण होता तर ते बोलले करू का, मला नको राहू दे, तर आहे तसं सेलिब्रेशन करूया. आणि मी असा विचार पण केला नव्हता की दाजी एवढ्या म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने माझं सेलिब्रेशन करतील हंड्रेड केचं. तर खूप धन्यवाद. आणि याच्या मागे माझ्या नवऱ्याचा खूप हात आहे, तर खरंच आहो म्हणजे त्यांना मनापासून धन्यवाद, कारण का नवऱ्याशिवाय शक्यच नाही. प्रत्येक जर स्त्रीला नवऱ्याचा जर पाठिंबा असेल ना तर कोणतेही ती गोष्ट करू शकते. तर खरंच खूप धन्यवाद आणि तुमचं पण सर्वांचं धन्यवाद. आणि स्वामींचे तर कृपा माझ्यावर आहेच पहिलेपासून, तर खरंच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझे हंड्रेड के कंप्लीट झालेले आहेत. आणि सर्व आमची फॅमिली पण होती सेलिब्रेशन करताना, कारण का लाईव्ह पण चालू होती त्यात, म्हणजे तुम्ही पण सर्वजण होतात, बाकी सर्व आमची घरातली फॅमिली. तर बरेच जणांच्या कमेंट येत होत्या की तुमची फॅमिली दाखवा, तर आज ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सर्वांना माझी फॅमिली पण दिसणार आहे. आणि नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा, कारण का तुमचा सपोर्ट हा मला लाख मोलाचा आहे. तुमच्या सपोर्टमुळे माझे हंड्रेड के झालेत, लवकरच टू हंड्रेड के पण होतील. तर आता चाललंय आमचं सेलिब्रेशन. आणि सेलिब्रेशन आमचं कसं वाटलं नक्की सांगा. सिम्पलमध्ये केलं आहे पण खूप छान. सिम्पल ह्याला नाहीच बोलू शकत आपण, कारण का खूप त्यांनी मेहनत घेतलं आहे माझ्या मिस्टरांनी, म्हणजे तुमच्या दाजींनी खूप मेहनत घेतलं आहे हे सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि माझ्या मागे त्यांचाच हात आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी जरी आपण बोललो ना, मला एवढं काही कळत नाही वाय टीमधलं, तर काही प्रॉब्लेम वाटलं तरी ते लगेच हँडल करून हे करतात. तर thank you तुमचं पण सर्वांचं thank you. आणि तुम्हाला याच्यापुढे मी सांगणार आहे माझी ज हे म्हणजे कशी मी सुरुवात केली वाय टीमध्ये, मी का आले आणि कशामुळे आले आणि कुठल्या म्हणजे कोणत्या माणसांमुळे मी याच्यात आले, तर ही पण स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यासाठी नक्की सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर one Marathi one man show असं पुणेकर काकांचं चॅनल आहे, तर त्यांनीसुद्धा मला सेलि म्हणजे माझं हंड्रेड केचं सेलिब्रेशन केलं होतं त्याच दिवशी. तर खरंच thank you, असंच सर्वांचा सपोर्ट राहू द्या Shwetajeet vlog व्लॉगला. आणि thank you बरं का, खरंच ज्यांच्यामुळे आज मी इथपर्यंत पोचले त्यांचं तर धन्यवाद. आणि त्यांनी पण काही जे काही केलं आहे सेलिब्रेशन काकांनी ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी क कंटिन्यू करा लाईव्ह सर्वांनी.
आणि दाजी पण खूप खुश होते, कारण का कसं असते माहिती आहे काय, स्वप्न हे एकट्याचे नसतात, स्वप्न हे जोडीचे म्हणजे दोघांचे पण होते आमचे स्वप्न, दोघांचाही स्वप्न होता की सक्सेस व्हायचं, भले जाऊ द्या लेट पण थेट, पण सक्सेस व्हायचं. आणि आमची फॅमिली पण सर्व आमच्या सपोर्टिंगला आहे. ह्या माझ्या सासूबाई आहेत, तर नसतात त्या जास्त व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे नसतात. आणि खूप छान झालं सेलिब्रेशन. आणि हे से हे दुसरं सेलिब्रेशन आहे तर ते काकांनी केलं आहे, पुणेकर काकांनी. तर मागाशीच मी सांगितलं तुम्हाला मराठी वन मॅन शो असं काकांचं पुण्यातले आहेत ते, आणि त्यांनी घरात त्यांच्या सेलिब्रेशन केले माझं हंड्रेड केचं. तर खरंच खूप खूप धन्यवाद पुणेकर काका. तर आता ऐका, माझी मी यूट्यूबमध्ये मी कशी आले ती स्टोरी सांगते तुम्हाला, जर्नी सांगते. तर माझ्यावर अशी एक वाईट वेळ आली होती त्यावेळेस. तर माझ्या आयुष्यात एक वाईट व्यक्ती आली आणि तिने माझं नशीब बोलतात ना तेच बदलून गेली. तर ती माझं वाईट करायला आली खरं, पण तिचंच वाईट झालं. रमवायचं होतं कशात तरी, तर मग मला व्हिडिओ तर येत नव्हत्या, पण दाजींना पण टाईम नसायचा त्यावेळेस. तर मग करायची जसं जमेल तशी व्हिडिओ वगैरे बनवायची, मी अपलोड करायची, जास्त व्ह्यू नसायच्या. नंतर मग पुणेकर काकांनी सांगितलं मला की ताई तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन आलं आहे, तुम्ही लाईव्ह घेत जावा. तर मग ट्राय केलं मी एकदा दोनदा, परत घाबरायची. परत मग दाजींना बोलले तुमच्या म्हणजे माझ्या आहोंना मी बोलले की आपण लाईव्ह चालू करूया. तर ते एकदा आले लाईव्हला. परत मग त्यांच्यानंतर त्यांना काय टाईम भेटायचा नाही, कारण का त्यांच्या मागं पण खूप कामं असायची. परत मग लाईव्ह घेतल्यानंतर मला समजलं होतं की नाही चॅनल ग्रोथ होतं आहे, सबस्क्रायबर वाढतात, टाईम वॉच वाढते, पण एकटी घेऊ कशी लाईव्ह, तर खूप घाबरायची. परत परत मग जी सवय लागली मला, मग मी बिंदासच झाली. मग कोणाची वाईट कमेंट आली तरी मी काही लक्ष द्यायची नाही आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केला, त्यामुळे मी आजपर्यंत म्हणजे इथपर्यंत पोचले मी. तर खरंच आणि त्याच्यानंतर एवढा सपोर्ट मला भेटायला लागला. सप्टेंबरपासून मी कंटिन्यू लक्ष दिलं आहे चॅनलला आणि तिथून चॅनल जो ग्रोथ झाला तो डायरेक्ट मॉनिटाईजच झाला चॅनल. आणि खूप जणांचं, खूप महाराष्ट्रातली, बाहेरची, अमेरिकेमधली सुद्धा माणसं म्हणजे आपलीकडली माणसं व्हिडिओ वगैरे बघतात सर्वजण आणि खूप जणांचा खूप सपोर्ट आहे, त्यामुळे खरंच खूप धन्यवाद. आणि लवकरच आपले हंड्रेड के होणार आहेत आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा. तर सर्वांना एकच सांगेन की वाईट वेळ आली ना आपल्यावर तर फक्त समजून जावा की ह्याच्या पुढे आपले चांगले दिवस पण येणार आहेत. तर कोणीच घाबरू नका, जसं माझं माझ्या आयुष्यात झाले तेच मी तुम्हाला अनुभव सांगितलेत. तर खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद.